कोर्टानं निकाल दिलेला आहे आणि या संदर्भात ज्यांनी ज्यांनी माझ्यावर आरोप केलेला आहे त्या त्या प्रत्येकावर मी हक्कभंगाचा प्रस्ताव आजच सभागृहामध्ये आणणार आहे. संबंधितांच्यावर मी माझ्या बदनामीच्या संदर्भात केलेलं काम आहे, त्या संदर्भात मी माझ्या बदनामीचा खटलाही दाखल करणार आहे, अब्रू नुकसान भरपाईचाही खटला दाखल करणार आहे आणि त्याच्यावर जी कारवाई मला अपेक्षित आहे, करणं अपेक्षित आहे, ती मी करणार आहे.
विषय पुढे सुरू होतो की तुम्हाला निर्दोष मुक्त केल्यानंतर सुद्धा तुम्ही आता शिक्षा हे करून त्या महिलेला त्रास सध्या देतात असा थेट आरोप संजय राऊत आणि विजय वडेट्टीवार.
माझं म्हणणं हेच आहे माझं म्हणणं हेच आहे की जयकुमार गोरेंनी त्रास दिला किंवा नाही दिला या संदर्भात पोलिसांनी चौकशी करावी. या संदर्भात जयकुमार गोरेनं काय केलं या संदर्भात चौकशी करावी. चौकशी करून जो कोण दोषी आहे, मी असेल तर माझ्यावर आणि कोण असेल तर त्याच्यावर, आणि जे काही खोटे कुभांड रचतायत, जे खोटे या भानगडी करतायत त्यांच्यावर, जे जे करतायत त्यांच्यावर कारवाई करणं अपेक्षित आहे, कारवाई करावी.
ती महिला सतरा तारखेपासून विधान भवनामध्ये
सर, तुम्ही जे नागडे फोटो पाठवले ते की नाही, हे खरं आहे की खोटं आहे तेवढं सांगा ना.
मला माहिती, मी तेच सांगतो की कोर्टानं निर्दोष मुक्तता केलेली आहे. मी कुठलेही फोटो पाठवले नाही, तर कोर्टापेक्षा मला वाटतं तुम्ही पण फार मोठे नाही आहे असं माझं म्हणणं आहे. त्यामुळे माझं म्हणणं एवढंच आहे.
सर, कोर्टाची ऑर्डर वाचली, त्याच्यात लिहिलंय, ते स्पष्ट लिहिलं, तुम्ही कुठल्या अवस्थेत फोटो पाठवले ते सगळं वर्णन आहे कोर्टाच्या ह्याच्यामध्ये.
वाचली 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 त्यामुळं माझं याच्यापेक्षा वेगळं काही म्हणणं नाही. मी आपल्याला जे म्हणणं सांगितलंय ते ऑन रेकॉर्ड आहे आणि या संदर्भात ज्या लोकांनी माझ्यावर अशा पद्धतीचे आरोप केलेले आहेत त्यांच्यावर मी हक्कभंग आणणार आणि त्यांच्यावर मी अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार आहे.
सतरा तारखेपासून आंदोलन करणार आहे विधान भवनाच्या परिसरामध्ये.
सर, हिंदी में बताइए, आप पे एलिगेशंस।
मला या संदर्भात माहिती नाही, मला तुमच्याकडून माहिती मिळालेली आहे. माझं तर म्हणणं आहे की असं काय घडलं असेल तर जो कोणी घडला असेल त्याच्यावर कारवाई केली पाहिजे, ज्यांनी कोणी केलं असेल तर.
सर, तुम्ही कोर्टात निर्दोष कोर्टाचा जे संदर्भ देताय, सर सर माझा एक मिनिट, माझा महत्वाचा प्रश्न, तुम्ही माफी मागितली त्या महिलेची कोर्टात, हो ऐका ना, त्या
पण प्रश्न असा आहे सर की कुठंतरी प्रश्न असा आहे की कुठंतरी तुम्हाला एकूण नैतिकतेच्या जोरावर पाय उतार व्हावं अशा प्रकारचं विधान जे आहे ते विरोधी पक्ष देखील करताना दिसत आहेत, याकडे कशा प्रकारे बघताय?
मला हे कळत नाही की जी या देशाची सर्वोच्च व्यवस्था न्यायव्यवस्था आहे आणि न्यायव्यवस्थेने जेव्हा मला निर्दोष मुक्त केलेलं आहे तेव्हा बाकी कुठल्या गोष्टीला किती महत्त्व राहतं आणि विरोधक काय म्हणतात, मला वाटतं याच्या याला गांभीर्याने घ्यायचं काय कारण नाही.
Yes yes.
कारण तुम्ही कोण विरोधक आहेत, त्यांनी वस्तुस्थिती माहिती घेतली का, परिस्थिती बघितली का, या संदर्भात त्यांच्याशी चर्चा करावी आपण आणि मग त्याचं उत्तर द्यावं. माझं म्हणणं काय आहे की बाकी सगळ्या गोष्टी बाजूला ठेवण्यापेक्षा, चर्चा करण्यापेक्षा त्यांनी वस्तुस्थिती माहिती घ्यावी.
सर तुम्ही न्यायालय
आणि मी आज सांगतो की आपणाला की ज्यांनी असं काय घडलं असेल, मला माहिती नाही, असं काय घडलं असेल तर ज्यांनी कुणी केलं असेल त्याच्यावर कारवाई करावी.
जर दुसऱ्या एका केसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने तुम्ही ज्या ट्रस्टचे अध्यक्ष आहात, त्या मायणी ट्रस्ट, ते ट्रस्ट आणि कर्नाटकचं ट्रस्ट, तुमच्या दोघांवर त्यांनी म्हटलंय की जनावरांवर भुंकणारा कुत्रा असा तुमचा उल्लेख सर्वोच्च न्यायालयाने म्हटलंय, मी नाही म्हणत.
आता तुषारजी, आपल्या जे माझा मोबाईल दिला ना, माझा मोबाईल आपण फारच तुषारजी पत्रकार म्हणून आपली पत्रकारिता फार उच्च दर्जाची आहे.
नाही नाही मी जे मी अहो सर, मी कोर्टाचं बोलतोय.
आणि आम्ही मी मी सांगतोय मी मी सांगतोय तुमचं ऐकून घ्या ना, तुमचं ऐकतोय मी.